तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फाळणी बारा म्हणजे काय, 9(3) व 9(4) आणि फाळणी नकाशा म्हणजे काय, यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असतो याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की मला बऱ्याचदा माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये हे विचारलं गेलं की फाळणी बारा म्हणजे काय, फाळणी नकाशा म्हणजे काय, 9(3) व 9(4) बद्दल माहिती सांगा, ह्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असतो हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळी माहिती कळून जाईल आणि आपण शेवटी 9(3) व 9(4) कसा असतो हे पण आपण बघणार आहोत. तर फाळणी बारा म्हणजेच 9(3) व 9(4) एकत्रीकरणापूर्वीच्या हक्क नोंदीच्या पत्रकामध्ये एकत्रीकरण योजनेवेळी घेण्यात आलेल्या नोंदी, खाते नंबर, मालकाचे नाव, सर्वे नंबर, हिस्सा नंबर, सत्ता प्रकार, जमिनीचा प्रकार, एकूण क्षेत्रफळ, पोट खराबा, कसण्यालायक क्षेत्र, आकार, कुळ व इतर हक्क, बाजारभावाप्रमाणे किंमत, खाते नंबरमधील अदलाबदल दर्शवणारा परस्पर उल्लेख, शेरा असे रकाना क्रमांक 1 ते 14 मध्ये नोंदणी 9 ते 9(3) प्रपत्रात घेण्यात येतात. तसेच रकाना क्रमांक 15 ते 33 मध्ये एकत्रीकरणानुसार घेण्यात आलेल्या नोंदी घेतल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने धारकाचे नाव, एकूण क्षेत्रफळ, सत्ता प्रकार, तुकडा असल्यास तुकडा म्हणून नोंद व अंतिम गट नंबर दिला जातो. गट नंबरमध्ये धारकाच्या प्रत्येक हिस्साचे क्षेत्र कबुली जबाबाने कोणत्या सर्वे नंबरची किती क्षेत्र आले याचे नोंदी असते. धारकाच्या खात्यात एकूण किती गट आहेत, त्या प्रत्येक गटामध्ये कोणत्या हिस्सा नंबरचे गट क्षेत्र समाविष्ट झाले इत्यादी बाबी नमूद असतात. गट क्रमांक लाल शाईने रकाना क्रमांक 28 मध्ये लिहिण्यात येते. एकूण किती गट आहेत, त्या प्रत्येक गटामध्ये कोणत्या हिस्सा नंबरचे क्षेत्र समाविष्ट झाले इत्यादी बाबी नमूद असतात. तर मित्रांनो, आता आपण 9(3) व 9(4) बघूया, त्यानंतर फाळणी नकाशाबद्दल माहिती बघूया आणि फाळणी नकाशा बघूया. तर चला आपण बघूया 9(3) व 9(4). तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा 9(3) व 9(4) आहे. आपण 2 ते 3 असे 9(3) व 9(4) बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, मी झूम करतो थोडं, की इथं मालकाचे नाव आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्वे नंबर आहे आणि त्या सर्वे नंबर मधला हिस्सा नंबर किती आहे ते तुम्ही बघू शकता. तर 401 सर्वे नंबर आहे यांचा आणि हिस्सा नंबर 8 व 10, 8 व 10 मिळून तुम्ही इथं क्षेत्र बघू शकता. इथं किती आहे हेक्टर मध्ये, हेक्टर आर मध्ये क्षेत्र आहे. तर 8 मध्ये 6.6 हेक्टर 96 आर आहे आणि 10 हिस्सा नंबर मध्ये 2.738 हे आर आहे.
आणि तुम्ही पुढच्या रकान्यामध्ये बघू शकता पोट खराबा, त्यांचा पोट खराबा काही नाही आहे आणि कसण्यालायक क्षेत्र जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढे पूर्ण कसण्यालायक आहे हे यामध्ये असते. त्यानंतर आकार किती यांचा आहे जमिनीचा तुम्ही बघू शकता आणि जमिनीचा प्रकार कुठला आहे हे पण इथं नमूद केलेलं आहे. जिरायत म्हणून इथं शेरा आहे. तर मित्रांनो हे जे वरचं ब्लू कलर मध्ये आहे हे कशामध्ये आहे तुम्ही सांगू शकाल का मित्रांनो? तर हे जे आहे वरती हे एकरमध्ये आहे आणि जे खालील आहे ते हेक्टर आर मध्ये आहे. ते निळ्या निळ्या रंगात आहे हे हेक्टर आर मध्ये आहे. सॉरी मित्रांनो, जे निळ्या रंगात आहे ते कशामध्ये आहे? हे एकरमध्ये आहे आणि खाली लाल रंगात आहे ते हेक्टर आर मध्ये आहे. तुम्ही हेक्टरला एकरमध्ये 2.47 गुणिले करून काढू शकता. तर त्यांचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? 1.54 हेक्टर आर आणि कसण्यालायक क्षेत्र 1.54 आर, कारण की त्यांचा पोट खराबा काही नाही आहे. आणि मित्रांनो आपण पुढे बघणार आहोत की जे आपण 9(3) व 9(4) घेतलेला आहे त्याचा आपण फाळणी नकाशा बघणार आहे. आणि पहिल्यांदा आपण फाळणी नकाशाबद्दल माहिती घेऊया. तर आपण फाळणी नकाशा याच्याबद्दल पहिला माहिती घेऊया. तर एखाद्या भूमापन क्रमांकाचे रीतसर हिस्से पाडण्यासाठी जागेवरील वहिवाटाची मोजणी करून तयार केलेला नकाशा म्हणजे फाळणी नकाशा होय. फाळणी नकाशे हे सन 1956 पर्यंत शंकू साखळीने तयार केले गेले. त्यानंतर फलक यंत्राच्या साहाय्याने तयार केलेले आहेत. फाळणी नकाशा आधारे पोट हिस्सांच्या गहाळ खुणांची स्थिती निश्चित करण्यात येते. हद्दीचे वाद मिटवता येते. ज्या भूमापन क्रमांकामध्ये पोट हिस्से पडलेले आहेत त्यांच्या हिस्साप्रमाणे असलेली हद्दी योग्य त्या स्केलप्रमाणे कायम करून यामध्ये भूमापन क्रमांकाच्या हद्दी काळ्या शाईने व पोट हिस्साच्या हद्दी तांबड्या शाईने दर्शवून त्यात त्या त्या पोट हिस्साचे क्रमांक नमूद केलेले असतो. तर यानंतर आपण प्रॅक्टिकली फाळणी नकाशा बघूया.
मित्रांनो, मी जे तुम्हाला 9(3) व 9(4) फाळणी बारा दाखवला त्याप्रमाणे हा जो आहे हा फाळणी नकाशा आहे. तर जे बॉर्डर असतात हद्दीच्या खुणा त्या काळ्या रंगाने आणि आतील जे पोट हिस्साच्या खुणा आहेत त्या तांबड्या शाईने केलेल्या असतात. तर जे आपण 9(3) व 9(4) बघितलेला तर हा त्यांचा हिस्सा होता 8वा व 10वा.
हा 401 सर्वे नंबरमधला 8वा व 10वा हिस्सा आहे. हे पूर्ण मिळून त्यांचा आता गट नंबर पडलेला आहे, कारण की एकत्रीकरणाच्या नंतर हे गट नंबर असे नमूद केलेले आहे. तर आपण आता ह्यांचा 8 व 10 नंबर मिळून गट नंबरचा नकाशा कसा असू शकतो ते आपण बघूया. तर तुम्ही हा फाळणी नकाशा बघितलेला आहे, तर पुढे आपण बघूया गट नकाशा. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता इथं 8वा, हे 8वा आणि हा 10वा, हा दोन गट मिळून दोन हिस्से मिळून त्यांचा गट नंबर पडलेला आहे. आणि ह्या 8वा व 10वा जो हिस्सा आहे त्याला गट नंबर 17 19 असे संबोधित करण्यात आले. तुम्ही बघू शकता गट नंबर 17 19 आता 17 19 झालेले आहे. तर त्यांचे क्षेत्र किती होते? 9(3) व 9(4 वरती हे दोन हिस्से मिळून हा गट नंबर एकच झालेला आहे, 17 19, 8वा व 10वा हिस्सा मिळून. तर त्यांचे क्षेत्र किती होतं? 1.54 हेक्टर आर, म्हणजेच 3 पॉईंट समथिंग काहीतरी त्यांचं एकरमध्ये क्षेत्र होतं. तर मित्रांनो हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की फाळणी बारा म्हणजे काय, फाळणी बारा 9(3)9(4 कसा असतो त्याच्याबद्दल माहिती सांगितली आणि फाळणी नकाशा म्हणजे काय आणि फाळणी नकाशा कसा असतो ते पण आपण बघितलं. त्यानंतर आपण ही क आलेख बघितली. तर मित्रांनो असेच मी माझ्या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ अपलोड करत असतो जमीन मोजणीबद्दल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.